Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
ड्रिमलॅण्ड स्कूलमध्ये रंगला आषाढी एकादशीचा भक्तिमय सोहळा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथील ड्रिमलँड इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शाळेतील सर्व मुलामुलींनी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा, कोणी रुक्मिणी, तर कोणी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत गोरा कुंभार, संत एकनाथ, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेच्या सभागृहात विठ्ठल प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांचे अभंग, भक्तिगीते या प्रसंगी सादर केली. वर्ग सातवी, आठवी व नववीच्या विद्यार्थिनींनी विठुरायाच्या सुंदर भक्तिगीतावर नृत्य सादर केले. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी शालेय क्रीडांगणात विठुरायाची पालखी व मिरवणूक काढली. त्यावेळी मुलांच्या हातात सुंदर पालखी, भगवे ध्वज, तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं आज मात्र वारकऱ्यांप्रमाणे डोक्यावर टोपी, गळ्यात टाळ, कपाळी गंध आणि नऊवारीत आलेल्या मुली केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहानभूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी ड्रिमलँड स्कूलमध्ये अवतरले होते. ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगाचे गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी ठेका धरत नृत्य तसेच फुगडी खेळून व रिंगण सोहळा पार पाडत प्रत्यक्षात श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण शाळेच्या क्रीडांगणावर देखील निर्माण केले. विद्यार्थी आणि शिक्षकांनी पारंपरिक वेशभूषा, तुळशी व भगवा ध्वज घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून चिराग मेहता व संचालक मंडळाची उपस्थिती लाभली. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे सचिव सतीश मेहता व संस्थेच्या संचालिका जागृती मेहता यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापिका पुष्पा गावंडे पाटील व मुख्याध्यापक अनिल भारती, उपमुख्याध्यापक गोविंद काळे तसेच संपूर्ण शिक्षक वर्ग व शिक्षक.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.